मोठी बातमी आपण बघूयात. disha salian प्रकरणी uddhav thackeray मला दोन वेळेस फोन केले असा दावा narayan rane यांनी केलाय. साहेब, तुम्हालाही मुलं आहेत, हे प्रकरण लावून धरू नका अशी विनंती uddhav thackeray यांनी आपल्याला केली. त्या फोटोत मंत्र्यांची गाडी कशी होती असा सवाल narayan rane यांनी उपस्थित केलाय. तर disha salian प्रकरणी uddhav thackeray यांनी narayan rane यांना फोन केला होता असं यावेळेस narayan rane यांनी सांगितलेलं आहे. याआधी देखील अनेकदा आपण बघितलंय, निलेश आणि nitesh राणेंकडून आदित्य ठाकरे यांच्यावरती disha salian प्रकरणी हल्लाबोल करण्यात आलेला होता आणि आता narayan rane यांनी हा अतिशय मोठा दावा केलाय.
लवकरच ज्या केसेस आहेत ना ओपन होती. disha salian असो, मग किती जणांचे पाय धरतो काय तुम्हाला माहिती आहे ना. मी एकदा गाडीने चाललो, अचानक फोन आला. मी नारेको बोलतो दादा. म्हणलं काय रे, साहेबांना बोलायचं आहे. बोलले दे जरा थांबा, सिरियस गोष्ट. मी घेतला फोन, जय महाराष्ट्र साहेब. अजून जय महाराष्ट्र बोलतो? मला मरेपर्यंत बोलणार. त्याला बोलायचं आहे, मी जय महाराष्ट्र बोलू. मला तर अजूनही बोलता, मी मरेपर्यंत बोलणार. तर तुमच्याकडून घेतलं नाही उसना म्हणून. नाही बोला, तुमचं काय काम आहे? नाही तुम्ही सारखं ते प्रश्न लावून धरलाय सालियनचा वगैरे. साहेब तुम्हाला मुलं जरा सांभाळा, अमुक करा. त्या ह्याच्यामध्ये फोटोमध्ये मंत्र्याची गाडी आहे, दुसरं कोण नाहीये, तुम्ही सांभाळा. हो पण मला मदत करा. ठीक आहे, एकदा नाही दोनदा फोन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.